जय जिजाऊ. मी Uttam Bappu Kamthe या सामाजिक विचारपीठावरून आपल्याशी नवीन व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रबोधन करण्याचं काम करत असतो. तर आपला आजचा विषय आहे जगद्गुरु तुकाराम महाराज. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या रूपातील गणेश मूर्त्या आपल्याला या गणपती उत्सवामध्ये गणपतीच्या रूपामध्ये पाहायला मिळाल्या. एक गणेश उत्सव हा आनंदाची बाब आहे, परंतु काही विकृत मंडळी जाणीवपूर्वक महापुरुषांची बदनामी करण्याचा घाट घातलेला आहे. अशी मंडळी या कलाकारांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक महापुरुषांची बदनामी कशी होईल याकडे पाहत आहेत. तुकाराम महाराज रूपाची गणेश मूर्ती आपण आपल्या घरात स्थापना करणार आणि दहा दिवसानंतर तिची त्या मूर्तीची आपण विसर्जन करणार. मग तुकाराम महाराज हे विसर्जन करण्याचा विषय आहे का? जाणकारांनी या गोष्टीकडे डोळे उघडून पाहिलं पाहिजे. काय होतंय, जाणीवपूर्वक शिवरायांच्या रूपातील, महापुरुषांच्या रूपातील गणेश मूर्ती तयार करायच्या आणि त्या भोळ्या बाबड्या गणेश भक्तांच्या माती मारायच्या. त्यांचा त्यात काय दोष? परंतु त्यांना हे कुठं माहीत आहे की ज्या पद्धतीने तुकाराम महाराजांची गाथा बुडवली त्याच पद्धतीने तुकाराम महाराजांचा आज ही मूर्ती बनून तुकाराम महाराजांचे विस विसर्जन करणारी ही मंडळी आता या पुरोगामी महाराष्ट्रात तयार व्हायला लागली आहेत. प्रतिगाम्यांचं वर्चस्व तो महामावर मोठ्या प्रमाणावर आज यायला लागलेलं आहे. हे प्रतिगामी विचारसरणीची मंडळी कधीही आपली नव्हती आणि कधीही आपली असणार नाहीत. या भारताचा मूळ इतिहास आहे, या भारताचे जे मूळ निवासी आहेत, या देशाचे खरे नागरिक आहेत, त्यांच्या माती भडकून त्यांना कुठल्या तरी वेगळ्या विचाराच्या पाठीमागं नेऊन त्यांचं विचार रुजवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रात, या भारतात चालू आहे. अनेक महापुरुष, अनेक संत मंत या ठिकाणी होऊन गेले, परंतु आपण जर पाहिलं असेल तर अनेकांनी हे केलं हो. आपल्या बे प्राणाची आहुती दिली. अगदी संत ज्ञानेश्वरापासून, संत तुकाराम महाराजांपासून तर अलीकडच्या संत गाडगेबाबा तुकडोजी महाराजांपर्यंत त्यामध्ये अनेक स्वातंत्र्यवीर झाले, त्यांनी देशासाठी बलिदान दिलं. छत्रपती शिवाजी महाराज हा त्यातलाच एक भाग. शिवाजी स्वराज्य निर्माण केलं. इथल्या रांजलेल्या गांजलेल्यांची, पीडितांची खऱ्या अर्थाने सेवा करण्यासाठी शिवाजी महाराजांनी, माता जिजाऊंनी, त्याचबरोबर स्वराज संकल्पक शहाजीराजे यांनी या ठिकाणी अतोनात प्रयत्न केले व हिंदवी स्वराज्य स्थापना आली. हे स्वराज्य होत असताना या स्वराज्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक होते. अठरा आलतेदार, बारा बलुतेदार या सर्वांचा समावेश यामध्ये होता. परंतु शिवाजी महाराज फक्त यांचेच किंवा कुठलाही महापुरुष आत्ता जातीमध्ये वाटला गेलाय. महापुरुषांचे विचार खऱ्या अर्थानं आपल्याला तुम्हा आम्हाला समजलेच नाही. महापुरुष हा डोक्यात घ्यायचा विषय आहे, परंतु आपण त्या उलट करतोय. महापुरुष डोक्यावर घेऊन नाचतोय. या महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या नाचून नाही तर वाचून साजऱ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या, पण होतोय उलट. आपण आज या युगामध्ये पाहतोय महापुरुष जयंत्या करत असताना नको त्या पद्धतीचं वाद्यवाद्य करून, नको त्या पद्धतीचं त्या ठिकाणी अश्लील नृत्य केलं जातंय आणि आपण हे उघड्या डोळ्याने बघतोय. याला आपलेच राजकीय पुढारी, राजकीय लोकप्रतिनिधी याला खतपाणी घालतायत आणि हे मोठं करण्याचं काम चालू आहे. पण तुकाराम महाराजांचा आजचा विषय, ज्या तुकाराम महाराजांनी नऊशे कन्यापुत्र होती तो का करणे लागे पती हे सांगितलं. जर नवसानी मुलबाळ झाली असती तर नवरा करायची गरज काय, असे परखड विचार मांडणारे जगद्गुरु तुकाराम महाराज. तसेच साध्य साध्य करिता सायस कारण अभ्यास तुका म्हणे. या अभंगाप्रमाणे असाध्य गोष्ट कुठलीच नाही. साध्य करणं मला त्यासाठी प्रयत्न करायला लागेल, अभ्यास करायला लागेल. तुकाराम अनेक अभंगातून अनेकांना प्रबोधन करण्याचं हे केलं, प्रबोधन केलं महाराजांनी. परंतु त्याच तुकाराम महाराजांवरती आज त्यांच्या रूपातील गणेश मूर्ती तयार करून ही काही मंडळी त्यांचं विसर्जन करायला निघाल्यात.
हा विषय आपल्या मनाला कितपत योग्य वाटतोय? आपण सर्वांनी या गोष्टी विचार करावा. कारण का तुकाराम महाराजांचं विसर्जन जर झालं, तुकाराम महाराजांच्या विचारांचं विसर्जन कधी होणार नाही हे लक्षात ठेवा. चारशे वर्षापूर्वीपासून तुकाराम महाराजांचे विचार आजपर्यंत त्या इंद्रायणीत तरलेले आहेत. इंद्रायणी ते घातात घातावर बुडालेले घातावर आले नाही, पण तुकाराम महाराजांचे अभंग त्या इंद्रायणी व त्या परिसरातील जनसमुदायाच्या विचार डोक्यामध्ये तरलेले आहेत. त्या तुकारामांचे गाथा कोणीही बुडू शकत नाही. काय ती गाथा आजही अजरामर आहे. परंतु तुकाराम महाराजांची मूर्ती तयार करून आज खऱ्या अर्थानं तुकाराम महाराजांच्या कार्याला आपण तिलांजली किंवा एक नामुष्की अर्पण करण्याची आपली वेळ आहे का असं वाटतंय. कारण आपण जाणीवपूर्वक काही मंडळी तुकाराम महाराजांची गणेश मूर्ती तयार करून दहाव्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, आठव्या दिवशी, नवव्या दिवशी ते विसर्जन करणार आहात. पण तुम्हाला एक आव्हान आहे सर्वांना, कृपया ज्या गणेश भक्तांनी अशा प्रकारच्या मूर्त्या घेतल्या असेल त्यांना एक कळकळीची विनंती आहे, बाबा हो, आपल्या तुकाराम महाराजांविषयी प्रेम आहे ते निश्चित, परंतु अशा पद्धतीने तुकाराम महाराजांच्या अवहेलना आपण जर करणार असेल तर आपण नक्कीच संत साहित्याचा अभ्यास केला आहे का, त्या संत साहित्याचा आपण गाडे अभ्यासक आहोत का, किंवा त्या विचारांचे पाईक आपण आहोत का, हे विचार करण्याची वेळ या ठिकाणी निश्चित आलेली आहे, मला या ठिकाणी असं वाटतंय. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी हा विचार जरूर करावा की तुकाराम महाराजांचा गाथा बुडवली, तुकाराम महाराजांची मूर्ती पाण्यामध्ये बुडून तुम्ही आता काय साध्य करणार आहात हे मला या ठिकाणी आपणास सांगावायचं आहे. तुकाराम तु एक छानशी कविता आहे, कविता माझी नाहीये, प्राध्यापक पंजाबराव येडे यांनी कविता काव्य रचलेलं आहे, फक्त मी तुमच्या पुढे सादर करतोय. तुकोबा आजही प्रतिगामांच्या तुका तुकोबा आजही प्रतिगाम्यांना तुमची जास्ती वाटते, तुकोबा आजही तुमची जास्ती पुरोगाम्यांना वाटते, तुमच्या पुरोगामी विचारांनी त्यांची हातभर फाटते, तुमच्या पुरोगामी विचारांनी त्यांची हातभर फाटते. तुकोबा तुमच्या गाथा बुडून तुमच्या गाथा बुडून समाधान नाही झालं, तुमच्या गाथा बुडवून समाधान नाही झालं, गणपतीच्या रूपात दाखवून बुडवायचं धाडस केलं, गणपतीच्या रूपात दाखवून बुडवायचं धाडस केलं. तुकोबा कर्मकांड बंद करून तुकोबा तुम्ही त्यांची कर्मकांड दुकानं बंद करून ते दुकानदार तुम्ही थांबवले. तुम कर्मकांड बंद करून समाधान नाही झालं, गणपतीच्या रूपात दाखवून बुडं धाडस केलं. कर्मकांड बंद करून त्यांची दुकानं दुकानं थांबवली. कर्मकांड बंद करून दुकानं थांबवली. त्याचमुळे तर तुका तुकोबा प्रतिगामींची अवलाद भांबावली. त्यामुळे प्रतिगामींची अवलाद भांबवली. गणाचा अधिपती गणाचा अधिपती गणपती आमचाही पूज्य आहे. तुकोबांच्या रूपात दाखवणं आम्हाला मान्य नाही किंवा आम्हाला त्याच आहे. गाथा आणि तुकोबा गाथा आणि तुकोबा तुम्ही बुडू शकणार नाही. प्रतिगाम्यांनो प्रतिगाम्यांनो परिवर्तनाला तुम्ही कधीच अडू शकणार नाही. कारण जे सत्य आहे, सत्यम शिवम सुंदरम आपल्या देशाचं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे सत्याचा विजय हा नेहमीच होत असतो. तो विजय व्हायला भले वेळ लागतो, परंतु तुमच्यासारख्या प्रतिगाम्यांनी असं कृत्य करून तुकाराम महाराजांना त्या काळात त्रास दिला. अगदी त्यांचं त्यांचं अगदी खून करण्यात आला. सदैव देह वैकुंठाला गेल्याची थाप मारली. तुकाराम महाराज सोडले तर आजवर या जगामध्ये कुणालाही न्यायला पुस्तक आलं नाही. का का तुकाराम महाराज इतके आजपर्यंत कोणी पुण्यवान या जगात झालं नाही का, असा प्रश्न आपण निश्चित आपल्या मनाला विचारावा. तुकोबा तुमची गाथा बुडवली, तुकोबा तुमचा खून केला, तुमचे विचार, तुमची गाथा जी जनमानसात तरली आहे ती कधीही विसरणार नाही. तुकोबा यांचे असे विचार थांबवणे कुणालाही शक्य नाही. तुकारामांच्या जे विद्रोही अभंग आहेत ते आजपर्यंत अनेकापर्यंत पोचलेले नाही. जे स्वतःला वारकरी धर्माचे पाईक किंवा हे समजतात त्यांच्यापर्यंत देखील खऱ्या अर्थाने तुकाराम महाराजांची गाथा ही शंभर टक्के पोचलेली नाही. नाहीतर त्यांनी देखील हा सूर काढला असता की तुकोबा तुमची मूर्ती बुडवणं आम्हाला शक्य नाही, तुकोबा तुमची गणपती रूपातील मूर्ती विसर्जन करणं आम्हाला शक्य नाही. असो, परंतु ज्यांनी हा नालायकपणा केला आहे त्यांनी स्वतःच्या मनाला जरा विचारावं की आपण काय करतोय, आपण कुठं काय करतोय याचं जरा भान ठेवावं.
बाकी काही नाही. तुकोबांना न्याय द्यायचं काम आपल्या सर्वांनाच करावं लागणार आहे. जगद्गुरु श्रीमंत तुकाराम महाराज, जगद्गुरु श्रीमंत तुकाराम महाराज हे आपले आदरणीय, वंदनीय, पूजनीय आहेच. कारण तुकाराम महाराजांचे अनेक अभंगातून तुकाराम महाराजांनी फक्त प्रबोधन करण्याचं काम केलं आहे. तुकाराम महाराजांनी कधीही कर्मकांडाला थारा दिला नाही. आपण देखील याच गोष्टीचं कृपया अनुकरण करावं. आपण कर्मकांड करू नये. विज्ञान युगाशी, विज्ञानवादाशी आपण एकरूप व्हावं व विज्ञान युगाशी एकनिष्ठ होऊन आपण आपली पुढील दिशा ठरवावी. जय जिजाऊ, जय शिवराय. Uttam Kamthe official YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण हे परिवर्तन पर्व सुरू केलेलं आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की आपण या Uttam Kamthe official YouTube चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं व शेअर करावं. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. या शिवकार्यामध्ये आपण देखील आपला हातभार लावावा असंच या ठिकाणी वाटतंय. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराया, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, विठ्ठल विठ्ठल.